मोठी बातमी. नितीन गडकरी जी भाजप सोडून महाविकास आघाडीत या, तुम्हाला खासदार करतो, अशी खुली ऑफर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केंद्रीय मंत्री तथा भाजप नेते नितीन गडकरी यांना दिली आहे. भाजपकडून लोकसभा उमेदवारीची पहिली यादी जाहीर करण्यात आली असून ज्यात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे नाव नसल्याने चर्चेला उधाण आले आहेत. यावरूनच उद्धव ठाकरे यांनी गडकरी यांना भाजप सोडून महाविकास आघाडीत सहभागी होण्याची ऑफर दिली आहे. सोबतच महाविकास आघाडीमधून खासदार करण्याचे आश्वासन देखील ठाकरेंनी दिले आहे. दिल्ली पुढे झुकू नका, दिल्लीच्या अहंकाराला लाथ मारा, महाविकास आघाडीत या, तुम्हाला निवडून आणण्याची जबाबदारी आमची, अशी खुली ऑफर उद्धव ठाकरे यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना दिली आहे. उद्धव ठाकरेंची धाराशिवमध्ये सभा झाली तेव्हा ते बोलत होते. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की, अहो नितीनजी, सोडून द्या भाजप आणि राहा उभं, आम्ही तुम्हाला महाविकास आघाडीकडून निवडून आणतो. महाराष्ट्राचं पाणी दाखवा, महाराष्ट्राची धमक दाखवा. महाराष्ट्र दिल्लीसमोर कधीही झुकला नाही. आग्र्यात औरंगजेबासमोर छत्रपती शिवाजी महाराज झुकले नव्हते, ते यांच्यासमोर झुकणार? आज मी नितीन गडकरी यांना जाहीर सांगत आहे, राजीनामा द्या, आम्ही तुम्हाला महाविकास आघाडीकडून निवडून आणतो, असे ठाकरे म्हणाले.